नमस्कार, मी ॲडव्होकेट अडकर विजयकुमार, नोटरी, भारत सरकार. आज मी विधी साक्षरता या चॅनलच्या माध्यमातून मी आपणापुढं मराठा आरक्षण ही काळाची गरज आहे या विषयावर विश्लेषण करणार आहे. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणीप्रमाणे प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन महाराष्ट्राच्या प्रत्येक समाजातील विकास करायचा असतो, या शिकवणीतून महाराष्ट्रातील मराठा समाज आज प्रत्येक जाती धर्माला बरोबर घेऊन प्रगती करत आहे. असा हा मराठा समाज महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य असून शेतकरी आहे. त्यामुळे तो शैक्षणिक व सामाजिक व आर्थिक असा मागास झाला आहे. हे मागासलेपण या कारणामुळे झालं आहे की तो बहुसंख्य प्रमाणात शेती करत आहे आणि शेती नापिकी व बाजारमूल्य शेतीमालाला भाव नसल्यामुळे हा शेतकरी समाज आर्थिक आर्थिक मागास झाला आहे. तसेच प्रकारे सामाजिक व शैक्षणिक त्याचा मागासलेपणा सिद्ध झालेला आहे. असा मागासलेपणा सिद्ध झालेला असल्यामुळे महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणजे महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र मागासवर्ग आयोग स्थापन करून सदरचा समाज मागास आहे की नाही या विषयावर अहवाल मागवला असता सदरचा समाज मागास आहे असं सिद्ध झालं आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण देण्याचे ठरलेलं आहे. हा मराठा समाजातील मराठा समाज हा <clears throat> जर मागास असेल तर हा समाज कुणबी मराठा या समाजातून येत असल्यामुळे ओबीसी प्रवर्गातून याला आरक्षण देण्याचा विषय पुढे येत असतानाच महाराष्ट्र गव्हर्नमेंटने SCBCमधून महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजातील तरुणांना शिक्षणासाठी व नोकरीकरिता हे मराठासाठी SCBC आरक्षण दिलेलं आहे. अशी वस्तुस्थिती असताना मान्य जरांगे पाटील याच्या अगोदर बरेच मराठा समाजाच्या प्रगतीसाठी, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी माननीय अण्णासाहेब पाटील यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली आहे. तसेच मराठा तरुण वर्गातील बऱ्याच लोकांनी आपल्या आत्महत्या केल्या आहेत. अशा प्रकारची गोष्टी आपल्याला ज्ञात असताना मराठा समाजातील मान्य जरांगे पाटील साहेब यांनी सध्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. या अगोदरी 2016पासून अशा प्रकारचे मराठा समाजाचे मुकमोर्चे 58 असे मुकमोर्चे निघाले की त्यांची ग्रीनिज बुक वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. अशी वस्तुस्थिती असताना आणि मराठा समाजाला आरक्षण हे पदरात पडत नसल्यामुळे आरक्षण अंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे उपोषण चालू केलं आहे, सदरचे उपोषण थांबवण्याकरता माननीय शंभूराज देसाई व शिष्टमंडळ यांनी जाऊन मध्यस्थी केली व सरकारकडे काही मागण्या जरांगे पाटलांनी मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मागणी त्यांच्यापुढे दिलेली आहे व अशी मागणी गव्हर्नमेंटपुढे, महाराष्ट्र सरकारपुढे शंभूराज देसाईंनी मांडलेली आहे. अशी वस्तुस्थिती असताना ओबीसी प्रवर्गातून ज्या लोकांनी या ओबीसी समाजाचा, या ओबीसी ह्या आरक्षणाचा फायदा घेतलेले सर्व पुढारी, आजके राजकीय नेते की त्यातील सर्व समाज, सर्वसामान्य समाज कोणताही त्याच्या पाठीमागे नसताना अशा समाजातील सर्व नेते मंडळी हे मुद्दामहून अंतरवाली सराटीच्या शेजारी वडीगोद्री या ठिकाणी, वाडीगोद्री या ठिकाणी मान्य हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचं उपोषण करायला भाग पाडलं आणि लक्ष्मण हाके यांनी या ठिकाणी उपोषण करून मराठा समाजाला ज्या सवलती देण्याचा प्रयत्न चाललेला होता, जो मराठा समाजाला ओबीसी वर्गातून आरक्षण मिळणार होतं, अशा आरक्षणाला विरोध करण्याचं काम लक्ष्मण हाके, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे परंतु त्यांना सहकार्य करत असताना ही सर्व मंडळी कोण जात होती आपण पाहिलं तर या समाजातील ओबीसी प्रवर्गातून ज्या लोकांनी या ओबीसी प्रवर्गाचा फायदा करून घेतलेला आहे आणि ते आज आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आर्थिक पटलावर वरच्या स्टेजला आहेत, असेच लोक याचं मंत्रिमंडळामध्ये याचं शिष्टमंडळ म्हणून काम करत आहेत. परंतु माझा जरांगे पाटील, मान्य मनोजदादा जरांगे पाटील ज्यावेळेस उपोषण करतात त्यावेळेस त्यांना भेटायला मराठा समाजाचे आमदार खासदार येतात. एक लाजिरवाणी गोष्ट अशी आहे मित्रांनो की हे आमदार खासदार यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटायला येतात की माझी आमदारकी टिकायला पाहिजे, माझी खासदारकी टिकायला पाहिजे, माझा मुलगा आमदार व्हायला पाहिजे, माझा भाऊ आमदार व्हायला पाहिजे, याच्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांचा आपल्याला विरोध परवडणारा नाही. यासाठी हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबरोबर यांना भेटण्यासाठी अंतरवाली सराटी इथे पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. परंतु मला या माध्यमातून असं सांगायचं आहे, यांनी मनोजदादा जरांगे पाटील यांना अंतरवाली या ठिकाणी पाठिंबा देण्याची गरज नाही आहे. यांनी विधिमंडळामध्ये व लोकसभेमध्ये, संसदेमध्ये या प्रकारे मराठा समाजाला आरक्षण देण्याची गरज आहे या विषयावर आवाज उठवायला पाहिजे. परंतु मराठा समाजातील एकही असा नेता, असा एकही मराठा पुढारी असं काम करताना दिसत नाहीये. मराठा समाजातील प्रत्येक घटक हा अडचणीत आहे ही गोष्ट त्यांना माहिती असताना प्रत्येक नेता हा त्याच्या विधानसभा सीट फिक्स करण्यासाठी, त्याच्या मुलाचे विधानसभा सीट फिक्स करण्यासाठी, त्याच्या सुनेचं सीट फिक्स करण्यासाठी आज धावपळ करत आहे. आणि आपण प्रत्येक तालुका क्षेत्रामध्ये पाहत आहोत की विधानसभेचं रणशिंग फुंकलं की माझा नंबर या ठिकाणी लागू शकतो व मी विधानसभेला उभा राहू शकतो अशा प्रकारच्या घोषणा करतात आणि मीच कशा प्रकारे योग्य आहे अशी वल्गना समाजामध्ये करतात. असे मराठा पुढारी आज आपल्या दिसत आहेत. म्हणून मला एक गोष्ट सर्व समाजातील, मराठा समाजातील सर्व तरुण वर्गाला सांगायची आहे की तुम्ही या पुढाऱ्यांच्या जीवावरती, हे पुढारी माझ्यासाठी काहीतरी करेल ह्या विषयात, या भ्रमात राहू नका. कारण हे पुढारी फक्त यांना मराठा आरक्षणाची कोणतीही गरज नाही आहे, कारण आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्यामुळे यांना कोणत्याही नोकरीमध्ये आरक्षणाची गरज नाही आहे. आणि ज्यांना राजकीय आरक्षणाची गरज आहे, आवश्यकता आहे, तर त्यांनी तर राजकीय आरक्षणाचा उपयोग घेतलेला आहे. त्यामुळे सर्व माझ्या मराठा समाजातील तरुण बांधवांना एकच विनंती आहे, अशा ओबीसी समाजाचं जे ओबीसी समाजाचं काही तथाकथित नेत्यांनी जे मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून या मागणीसाठी महाराष्ट्र सरकारकडे काही निवेदन दिलेलं आहे, त्यासाठी विरोध करण्यासाठी मान्य मनोजदादा जरांगे पाटील हे आंदोलन करत आहेत. त्यांना सहकार्याची सर्व मराठातील तळागाळातील प्रत्येक तरुण नोकरदार सर्व महिला यांची सर्वांचा पाठिंबा असणं आज काळाची गरज झालेली आहे. कारण सर्व समाजातील मराठा समाज हा वाताहत अवस्था झाली, आर्थिकदृष्ट्या वाताहत अवस्था झाली आहे. आणि असा हा समाजाला 1967च्या अगोदर ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत, 1967च्या अगोदर ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत, ह्या समाजातील कुणबी नोंदी असणाऱ्या व्यक्तीला महाराष्ट्र शासनाने कुणबी म्हणून प्रमाणपत्र देण्याची घोषणा केली आहे. त्याप्रमाणे प्रत्येक तहसील लेवलला अशा प्रकारची कुणबी प्रमाणपत्र देण्याची सोय चालू झालेली आहे. परंतु या गोष्टीला सुद्धा या ओबीसी तथाकथित ओबीसी नेत्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला आहे. ही गोष्ट निंदनीय आहे व याच्यामधून त्यांचा मराठा जातीद्वेष या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे. परंतु मराठा समाजातील एकही नेता, मराठा समाजातील एकही पुढारी, एकही खासदार, आमदार हा या जातीसाठी मी विधिमंडळामध्ये काय बोटावर मोजक्या थोडके थोडके सोडले तर एकही मराठा नेता, मराठा खासदार, मराठा पुढारी, मराठा विधानसभा सदस्य म्हणजे आमदार हा मराठा समाजाची बाजू घेऊन आरक्षणाची मागणी करताना दिसत नाही आहे. ही गोष्ट आपल्या सर्वांना लक्षात येण्याजोगी आहे, म्हणून या गोष्टीचा विचार सर्वांनी करण्याची गरज आहे. आज जे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे सामाजिक आंदोलन उभा केलं आहे, मराठा गरजवंत मराठा आरक्षण आंदोलन उभा केलं आहे, हे सदरचं आंदोलन हे राजकीय होण्याचे स्वरूप दिसू लागलं आहे आणि महाराष्ट्रातील जनता याला राजकीय बनवू लागली आहे. म्हणून मला या माध्यमातून एकच गोष्ट सांगावीशी वाटते की आज जे मराठा समाजासाठी दुसरा कोणताही आपल्याला नेता, पुढारी, आमदार, खासदार आपलं काम करताना दिसत नाहीये. म्हणून आपण सर्वांनी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहावं, एवढंच या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं. माझा हा चॅनल जो आहे याच्यावरती मराठा आरक्षणाविषयी सर्व माहिती घेण्यासाठी सर्वांनी माझा चॅनल हा सबस्क्राईब करावा, तसेच लाईक करावा. धन्यवाद.